महात्मा गांधी चौक पोलिसांनी कृपामाई मारुती मंदिरजवळ अवैध वाळू वाहतूक पकडली, डंपरसह वाळू जप्त. महात्मा गांधी चौक पोलिसांनी अवैधरित्या वाळू चोरी आणि वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले आहे. एक डंपर आणि वाळू असा एकूण 8,24,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी गोविंद गंगाप्पा राठोड, वय वर्ष 32, राहणार धरणगुत्ती, तालुका शिरोळ आणि प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई नानासाहेब चंदन शिवे यांना खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्रीच्या दरम्यान कृपामाई मारुती मंदिराजवळ एक डंपरमधून बेकायदेशीर विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून सदरचा डंपर, वाळू आणि संशयित दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून बेकायदेशीररित्या उत्खनन केली चार ब्रास वाळू डंपर व चालकाला ताब्यात घेतले. त्याने ती चोरटी वाळू त्याचा मालक प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर यांच्या सांगण्यावरून आणली असल्याची कबुली दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, नानासाहेब चंदनशिवे, महेश मासाळ, चालक सतीशकुमार पाटील यांनी केली आहे. याबाबतची माहिती मंगळवारी सायंकाळी 4 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.